मित्रांनो, सोयाबीन पीक तुमचं आता काढणीला तयार होतंय, शेंग फुगवणीच्या स्टेपमध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनवर काय नियोजन करायचं आहे याची जर माहिती तुम्ही पाहत असाल तर तुम्ही नक्कीच बरोबर व्हिडिओवर आलाय आणि काय करायचंय नक्की आपण हे या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Palvi Agrico आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकासाठी शेवटची फवारणी, ज्या फवारणीमध्ये अळीचं नियंत्रण होणार आहे, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होणार नाही आणि ज्या शेंगा लागल्या तर त्या शेंगांच्या दाण्यांची फुगवण अतिशय व्यवस्थित प्रमाणामध्ये होणार आहे. तर नक्की काय फवारणी आपल्याला याच्यामध्ये करायची याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सोयाबीन पीक आता साधारण जवळजवळ दोन अडीच महिन्याच्या पुढे निघालंय आणि आता जवळजवळ जो शेवटचा कालावधी आहे यामध्ये दाण्याचे फुगवण होण्याचा कालावधी आहे. त्यासोबतच आता पोळ्याची अमावस्याही येते आणि या अमावस्येच्या नंतर आपल्याला अळीचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जाणवतो. तर आता या परिस्थितीमध्ये आपल्याला कोणती कीटकनाशक फवारणी करायची किंवा कोणतं वॉटर सोल्युबल फवारणी करायची तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तीन कीटकनाशक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये आपल्याला Palvi Agricoचं सायमिंट हे कीटकनाशक वापरायचं आहे किंवा पायलोरा हे कीटकनाशक आहे किंवा याच्याही पलीकडे पेस्टिगो या कीटकनाशकाचा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो, ज्यामुळे अळीचं नियंत्रण वेळीच होईल. त्यासोबतच जी रसशोषक कीड काही प्रमाणामध्ये असेल जी वातावरणामुळे सोयाबीन पिकावर येते तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. त्यासोबतच आपल्याला झिरो झिरो पन्नास हे वॉटर सोल्युबल खत वापर वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रतिपंपासाठी साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढं प्रमाण आपल्याला त्याचं वापरायचं आहे. यामुळे जे काही शेंगामध्ये दाणे लागलेले आहेत तर या दाण्यांची फुगवण अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, नक्की शेवटची ही फवारणी करा, ज्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे आणि याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी Palvi Agrico चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा आणि लाईक करा.